तर नमस्कार मित्रांनो, gavran jivahala या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, रोजच आम्ही असं बाहेर समजा कुठे जातोय, मारुती दादा आणि मी, तर लोक सारखे म्हणतात यांना काय दोघांना पण काम नाही आहे, हे असेच फिरत राहतात. तर मित्रांनो, तर आज काय काम राहतंय रोज सकाळच उठल्यावर, तर ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. रोजच मला काम राहते मित्रांनो. मारुती दादाला राहते पावसाळ्यामध्ये काम, उन्हाळ्यामध्ये काही जास्त काम नाही राहत. पण तरी पण मित्रांनो, पावसाळ्याच्या आद अगोदर आपल्याला लाकडं हे ते काही जमिनीची मशागत हे असे भरपूर कामं राहतात. पण मग लोकांना काय वाटत आहे, नाही हे काही व्हिडिओज बनवते, यांना काही कामच नाही. तर असे बरेच लोक असे काय काही उलटसुलट बोलत राहतात. तर मित्रांनो, आज त्याच्यामुळंच मी एक व्हिडिओ बनवण्याचा ठरवला. तर आज काय काम आहे तर ते मी तुम्हाला दाखवतो. सकाळीच उठलो आणि क- तो तोंड धुवलं, आंघोळ तर मी नंतर करतोय, म्हणजे काम झाल्यानंतर मी आंघोळ करतोय, कारण ते काम जरा थोडं हे आहे, त्याच्यामुळं मग आंघोळ नंतर करतोय मी. तर चला तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ मस्त होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता मी उठलोय आणि आलो इकडे खाली तर आपल्या कुक्कुटपालना. बघा, हे आपल्या घराजवळचं हे कुक्कुटपालन आहे मित्रांनो. आणि छोटंसं आहे, असं जास्त नाही आहे. एक अडीच हजार पक्षी बसत आहेत बॉयलरचे. तर हे बघा मित्रांनो, इकडे हे कुक्कुटपालन आहे माझं छोटंसं एकदम. आता आपण दार उघडू, आत काय काय झालंय काय बघू, कालपासून येलच नाही शेडमध्ये. हे बघा मित्रांनो, हे छोटंसं कुक्कुटपालन आहे. एक दोन अडीच हजार पक्षी बसत येते. आणि आज यांचा खाद्य टाकायचे, तर त्या खाद्य टाकायसाठी मी आलोय आता शेडमध्ये. पण पहिल्यांदा एक आपण नाही का एक राऊंड क रोज आल्यानंतर पहिला राऊंड मारतोय, मग नंतर खाद्य टाकायला सुरुवात करतोय. पुढं काही कारण एक वेळेस वाघ घुसला होता शेडमध्ये आणि एकदा दो तीन वेळेस मुंगूस घुसला होता, <coughs> त्याच्यामुळं मग पहिली चक्करच मारून घ्यायची. आणि आता हे तीन तीन किलो तीन साडे सव्वा तीन प्लसच यांचं वजन असेल, कारण आता पंचेचाळीस सेहेचाळीस दिवस झाले ते यांना. तर आता आज आज जाणार आहेत, आज गाडी येणार आहे न्यायला ह्या बॉयलर कोंबड्या. तर मग रात्रीच येणार होती, पण रात्री मी जरा बाहेर गेल्यामुळं ती गाडी कॅन्सल झाली. हे बघा, आता आपलं मस्त असं फिरून झालंय.
अं, कुठंच काही आपल्याला वाटला नाही. पण मागच्या वेळेस ही जाळी आहे नाही का, ही जाळी तोडली होती वाघानं, तेव्हा जवळजवळ तेव्हा दीडशे कोंबड्या खाल्या होत्या. ह्या वाढल्यास मोठ्या झाल्या होत्या, तर त्या कोंबड्या दीडशे खाल्या होत्या. पण वाघानं खाल्ल्या तेव्हा आपल्याला भरपाई भेटली होती. पण त्या काय मुंगसाना खाल्यावर नाही भरपाई भेटत, फक्त वाघांना खाल्यावर भेटत आहे. तर आता यांना नाही का रोज अं, किती आता दोन हजार पक्षी राहिले शिल्लक, कारण आपले मुंगसाना तीनशे ते चारशे खाल्ले ते. आणि यांना रोज आता आज अं, स- पंचेचाळीस सेहेचाळीसावा दिवस आहे. रोज यांना सात बॅगा लागत आहेत खायला, म्हणजे पन्नास किलोच्या सात गोण्या लागत आहेत रोज यांना. पहिल्या दिवशी अर्धी लागते, नंतर असेच रोज थोडे थोडे वाढत वाढत जातात ते. मग स- पाच, दोन, तीन, चार अशा रोज म्हणजे तीन तीन चार चार दिवसाला नंतर वाढीत वाढीत जायचं, जेणेकरून मग अं, हे होतं. तर बघा मित्रांनो, एकदम असा मस्त न हे बघा, मला माशा म्हणजे अशा कुठंच दिसणार नाही. बऱ्याचशा पोल्ट्रीवर तक्रारी राहत्यात का माशा लय शेडमध्ये होत्यात, पण मित्रांनो काळजी जर घेतली तर माशाच होती नाही. आता तुम्ही बघू शकता त्या कॅमेऱ्याच्या पुढे एक म्हणजे माशा हो-, होत्यातीच, होती नाही असं नाही. आणि हे दोन अं, मे अं, अं, हे दोन शेवटचं दोन अं, श- महिने राहतात पावसाळ्याच्या आधी, मे जून ह्या दोन महिन्यांमध्ये नाही का माशा होत्या तीच उन्हाळ्यामध्ये. पण मित्रांनो बघा, कुठेही दोरीला एकही माशी भेटणार नाही तुम्हाला. हे बघा, कारण तसं उपाययोजनाच केलेल्या आहेत मी, कारण माशी म्हणजे दिसणारच नाही, थोडीफार राहते. आता आपल्या घरामध्ये पण आपण बघतो माशी घरात राहतेच, कारण अं, दूध खरकटा याच्यामुळं माशी होतेच. हे बघा आता किती आपण वे- फिरलोय, पण तुम्हाला एकाही दोरीवरती माशी भेटणार नाही. हे बघा, हे बघा, नाहीतर ह्या दोऱ्या ज्या राहतात ना ह्या फुल भरेल राहतात एकदम अशा गच्च माशाने. तर अं, आपण पण तेवढी काळजी घेतली पाहिजे मित्रांनो, कारण अं, ह्या कोंबड्यांमध्ये आहेत ना माश्या या भरपूर हो-, होत्या तेच, कारण हे खाली जे तुस राहतं हे हलवलं नाही तर ह्या बघा आपलं तुस आहे एकदम मोकळं मोकळं तुस आहे. हा उन्हाळा आहे त्याच्यामुळं मोकळंच आहे. उन्हाळ्यात आपण काय रॅकिंगही जास्त करीत नाही, फक्त एक दोन वेळेस करीत आहे, <coughs> त्याच्यामुळं मग काही अडचणच नाही. ह्या बघा आता ह्या दोरीवरती बघा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्या बघा इथं आहे ती एक पाच सहा माशा आहेत, पण अशा काय मोठा हे शेड आहे, मोठा नाही म्हणजे छोटासा आहे, पण मग पूर्ण म्हणजे माशा एवढ्या भेटणारच नाही, असतील पण एवढ्या काय माशा नाही आहेत. नाही तर मग बाकीच्या शेडवर जर गेले तुम्ही तर बघा किती अशा माशा उडतात. बघा आता पूर्ण व्हिडिओ स्थिर करून मोबाईल दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला कुठंच माशी भेटणार नाही. हे बघा बघा, अरे माशी म्हणजे नाहीच आहे, एकदम असं स्वच्छता पण मस्त ठेवली, त्याच्यामुळं मग माशी होतच नाही. हे बघा त्या कोंबड्या पळत आहेत, माशा जर असत्या तर ह्या कोंबड्या पळत आहेत ना लगेच उठल्या असत्या, पण माशा म्हणजे अजिबात नाही येते. बघा आता मित्रांनो, आपल्याला आता खाद्य टाकायला सुरुवात करायची. मित्रांनो, माशा या पोल्ट्रीमध्ये होतातीच, कारण जी बाहेरची माशी आहे ती पोल्ट्रीमध्ये आली का ती अंडे घालते, तर अंडे घातल्यानंतर मग ते एक माशी हजारो माशा निर्माण करते. तर त्याच्यामुळं आपणच व्यवस्थित जर लक्ष दिला तर पोल्ट्रीमध्ये माशा ह्या होणारच नाही. मग आपल्या पोल्ट्रीमुळं दुसऱ्यांनाही त्रास नाही. तर मी या अशा पद्धतीत आता मी केलं आहे, तुम्हाला दाखवतो मी नेमका काय क करतोय, कशा पद्धतीत माशा करतोय. तर ह्या बघा मित्रांनो, इथं मी औषध थोडं टाकेलं होतं ह्या लग्नपत्रिकेमध्ये. बघा ते असं निळसर जे आहे त्याच्या औषध टाकेलं होतं. ज्या बाहेरून माश्या येतात ना ते हे औषध असं चार पाच जागी मी औषध टाकेले. तर अशा औषध टाकल्यामुळं हे औषध आहे ना साखरेमध्ये टाकलं आहे मी. तर साखरेत टाकलं का साखर आहे ना अशी ओलसर राहून द्यायची, थोडी ओलसर असली का त्या माश्या येऊन त्या साखरेवर बसत्यात आणि माशाच राहते नाही. मग तेव्हा आता थोड्या ज्या माश्या होत्या त्या लगेच या साखरेवरच येऊन बसल्यात आणि त्या पटापट पडल्या ते. तर अशा बऱ्याच दोन तीन जागी केल्यात. तर त्या कुठं कुठं केल्यात ह्या बघा, हे चिकघाट ठेवलं आहे ना इथं पण केलं आहे, पुढं पण असंच चिकघाट ठेवलं आहे. अशा तीन जागी ठेवल्यात. मग म्हणजे तिथं माश्या आल्या, मग इकडून बाहेरून माश्या आल्या का पहिला त्याच्यावर बसणार त्या साखरेवरती. आणि ती सा ते ना उन्हामध्ये नाही ठेवायचं. काही काही लोक काय करतात, मग ही जी भिंत आहे कडेची, ह्या भिंतीवरती साखर टाकी द्यात. तर ती भिंतीवर साखर टाकली का ही जी कोंड्याची कोंबड्यांची जी धूळ आहे उठून तर ती त्या साखरेवर पडते. मग त्या साखरेवर पडली का ते औषध जे आहे ते त्याच्यात नाहीसं होऊन जातं आहे, मग त्याचा काहीच उपयोग नाही होत. आणि बाहेरून जर ऊन पडलं तर त्याच्या ऊन पडल्यानंतर ते उन्हानं ती साखर लगेच वाळून जाते, त्याचा पण मग काहीच उपयोग होत नाही. मग असं आतमध्येच जर ठेवलं हे असं तर त्याच्यामध्ये मग ते ओलसरपणा राहतोय. ओलसरपणा असल्यामुळं माशा या औषध साखरेकडं लगेच धा धावत येतात. मग धावत आल्यानंतर माश्या लगेच मरून जातात. बघा आता तुम्ही हे माशाच दिसणार नाही तुम्हाला शेडमध्ये अशा पद्धतीत. आणि ती काळजी पहिल्यापासून जर घेतली, पहिल्या दिवसा पक्षी आल्यापासून, तर काहीच मित्रांनो क अडचण येत नाही. हे बघा आता इथं दरवाजे, दरवाजाजवळच थोड्याफार तुम्हाला माश्या उडताना दिसतील. ह्या बघा इथंच माश्या आहेत ना थोड्या उडताना दिसतात, कारण आत बाहेरून माशी जी येते ती इकडूनच येते. <coughs> तर त्याच्यासाठी आपण हे इथंच ठेवलंय. बघा जी माशी याच्यावर बसल ती बघा अशा प्रकारे लगेच मा दोन ते तीन सेकंदामध्ये लगेच माराय मारायला सुरुवात होते. बघा मित्रांनो बाहेर सुद्धा माशाच दिसणार नाही पोल्ट्रीमध्ये. हे बघा क्वार एकही माशी भेटणार नाही, एकही म्हणजे त्या माशा आहे ती पण एवढ्या काही नाही आहे ती. हे बघा इकडं बघा जाळी आहे बाहेर, जाळीला पण एक माशाच नाही आहेत. बाकीच्या ज्या पोल्ट्र्यानं माशा राहतात त्या माशाच तुम्हाला कुठेच भेटणार नाही. हे बघा इकडून अशा पद्धतीत या थंडाव्यासाठी या तुतूची झाडं लावल्यात, जेणेकरून आतमध्ये शेडमध्ये एकदम थंड हवा राहील. हे बघा आता इथं तुम्हाला दाखवतो पार मासे म्हणजे हे बघा इथं ह्या जाळ्यात नाही का फुल अशा माशांनी भरेल राहतात. ह्या बघा एक एक दोन दोन फक्त उडत आहेत, नाहीतर माशाच अशा जास्त म्हणजे जेव्हा मला अनुभव नव्हतं तेव्हा आहे ना का ह्या जाळ्या अशा पॅक भरून गेल्या होत्या, एवढी माशी झाली होती. तर आता अनुभव आलाय त्याच्यामुळं मग काही माश्या ह्या बघा माशाच दिस. मित्रांनो ह्या पन्नास पन्नास किलोच्या बॅगा आहेत ती, तर त्या बॅगा मी दोन जागी केल्या ती. ह्या बघा एवढ्या बॅगा आज टाकायच्या आहेत, रोज म्हणजे एवढ्या टाकावं लागत आहेत. आणि हे बघा तुम्ही ब बघू शकता अशा प्रकारे जर माशांचं जर नियोजन केलं ना, पहिले ज्या दिवशी पक्षी येतील त्या दिवशी माशा नाही राहते, पण दु तिसऱ्या दिवसापासून माशी शेडमध्ये आपल्या यायला चालू होते. तरी ब तर ती माशी आपण फ्लाय ॲक्स म्हणून एक औषध आहे जे निळ्या कलरचं, तर ते जर आपण साखरेमध्ये जर टाकलं तर अशा प्रकारे साखरे टाकायचं, कारण दीड किलो पन्नास एम एलची बाटली राहते, मोठी पण असू शकते पण मला माहीत नाही, कारण म मी आणली ती पन्नास एम एलची आहे. तर ती बाटली आणली का ती एक बाटली पन्नास एम एल ती दी दीड किलो साखरेमध्ये पुरती. तर आपला काही एवढा मोठा शेड नाही, त्याच्यामुळं मग मी एवढं पाचभर साखर घ्यायची हप्त्यातून एक वेळा करायचं, तर त्याच्यावर जर टाकलं तर माशीच मित्रांनो होणार नाही. आणि ही माशी जेव्हा बाहेरून येते तेव्हाच आतमध्ये शेडमध्ये अंडे घालून जास्त माशा तयार होतात. एक माशी हजारो माशा तयार करतात. बघा आता इकडं इ- इथं पण अं, दिसतंय. ह्या बघा बॅगानं पण माशा नाही येते, काही नाही. ह्या बघा इकडं पण नाही, माशाच नाही आहेत म्हणजे. आणि अशा प्रकारे नियोजन जर केलं कुक्कुटपालनाचं तर मित्रांनो शेजारच्यांनाही त्रास नाही आणि आपल्यालाही त्रास नाही, माशा होणारच नाही. तर मित्रांनो लोक म्हणतात यांना काहीच काम नाही राहत, नुसते व्हिडिओ काढतात. तर मित्रांनो एवढा सात बॅगा टा टाकायच्या, परत हे जे पाण्याचे भांडे आहेत हे साफ करायचे, परत ते ही खालचे जे हे तुसं आहे ते रोज असं हलवून द्यायला लागत आहे, एवढं काम आहे. पण मी काय करतोय, हे सकाळी एक तासामध्ये सगळं काम उरकितोय. मग पुढचं जे आपलं काम राहत आहे तर त्या कामासाठी मी अं, बाहेर किंवा कुठं पण जातोय. एक पाण्याची ड्रम भरून ठेवली हजार लिटरची का ती एक दिवस पुरती उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये तर अर्धीच संपत्ती. हे बघा पर काहीच दो दोऱ्या बघा, दोऱ्यांना कुठंच माशाच दिसणार नाही. आणि मी काय फवारं करीत नाही, कारण कसं फवारं जर केलं तर थोडाफार इफेक्ट मा कोंबड्यांवर होतोय, अं, वजनाला फरक पडतोय. त्याच्यामुळं मी काय हे फवारे बिवारे काहीच करीतच नाही. आणि हे फ्लाय ॲक्टचा रिझल्ट मला एकदम भारी आहे. बाकीचे म्हणतात त्याचा रिझल्ट नाही आहे, कारण आ, हे औषधं पण असे भरमसाठ महाग आहेत. आता लाईस आऊट जर घेतला तर बावीसशे रुपयाला ते औषध पडत आहे, बावीसशे, साडेबावीसशे, तेवीसशे रुपयापर्यंत पडत आहे. पण ते काय त्याचं त्या तीनच पंप होते, त्याच्यामुळं मग ते आपण वापरीतच नाही. हे आपल्याला याचा रिझल्ट एकदम भारी आला आहे, त्याच्यामुळं मग आपण हेच वापरीत आहे. मित्रांनो मी माशांवरती उपाय सांगितला आणि जे लोक मला म्हणायचे तुला काम नाही आहे, तुलाही काम नाही, मारुती दादालाही काम नाही, तर मी काम काय करतोय हे तुम्हाला मी दाखवून दिलं. आणि जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, मग काही माझे मित्र आहेत त्यांना रोजगार म्हणजे कुक्कुटपालन, कोणी कुक्कुटपालन करा, कोणी शेळीपालन करा, कोणी मच्छीपालन करा, असे वेगवेगळ्या प्रकारचे आहे ती, तर तुम्ही करू शकता. आणि कुक्कुटपालनाचं मार्गदर्शन पण मी करून देईल, तर जर ज्याला मा पाहिजे असेल माहिती काही तर. आणि बाकीचे जे आहेत समजा शेळीपालन, मी शेळीपालन पण केला होता. पण मित्रांनो शेळीपालनाचं काय होतं आहे का शेळ्या ह्या थोड्या एक दोन तासासाठी फिरवायलाच लागतात, तर त्याच्यामुळं कुठं बाहेर जर जायचं असलं तर ते तशाच बांधेल राहतात. मग कारण मुक्त गोठा जरी केला तरी पण मग लक्ष द्यायलाच लागत आहे आपल्याला. त्याच्यामुळं मी ते शेळ्या ओपून टाकल्या. आणि आपल्याकडं काठवाडी होत्या, शिरोही होत्या, सोजत होत्या, अशा बऱ्याच चार पाच जातीच्या शेळ्या होत्या, तर मी त्या ओपून टाकल्या. आणि या कुक्कुटपालनामध्ये छोटासा हा शेड बांधला. तर हा शेड पूर्ण याचं काम मी स्वतःच केलं आहे. तुम्हाला तर माहीत असेल मी सगळ्याच गोष्टीत एकदम तरबेजच आहे.
तर या अशा पद्धतीत आपला शेड आहे. आणि दुसरं पण छोटं मोठं काम करतोय मित्रांनो. कोणी कुठं वेल्डिंगला बोलवलं, काही केलं तर अशा पद्धतीत बरेचसं असं कामं करतोय. कोणतंही काम असू द्या, मी लाज कामाची लाज धरीतच नाही. कोणी म्हटलं माझ्याकडं आज दुसरं काही काम असेल, कोणतंही काम करा, पण मित्रांनो कामाची कधीच लाज धरू नका, कारण काम हे काम केल्याशिवाय आपल्याला फळ भेटत नाही त्याचं. <coughs> तर आता बाकीचे मित्र म्हणतील तू कुक्कुटपालन करतोय, हे क कुक्कुटपालन करू नये. पण मित्रांनो सुशिक्षित बेरोजगार आहे, कामधंदे भेटत नाही, कुठं काम करायचा. आणि कंपनीमध्ये जर गेला तर बारा बारा घंट्याला दहा बारा हजार रुपये पेमेंट आहे मित्रांनो. तसं मी या कुक्कुटपालनाच्या माध्यमातून महिन्याला पंचवीस ते तीस हजार रुपये महिना कमवतोय मित्रांनो. आणि ही चाळीस ते पन्नास दिवसाची बॅच असते, साधारणतः दोन महिने जातात ती साफसफाई करताना आणि दुसरे पक्षी येताना. वर्षातून सहा बॅच होत्यात मित्रांनो. याच्यातून चांगल्या प्रकारे कमाई होती. तर बाकीचे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, ज्यांना नोकऱ्या नाही आहेत, ते पण करू ते पण मित्र करू शकतात. अशा पद्धतीत मी छोटासा माझा व्यवसाय आहे. आणि दुसरा पण म्हणजे बोटिंगचा पण आपला छोटासा व्यवसाय आहे. बोटिंगच्या माध्यमातून कोणाला फिरायचं असेल तर ते पण छोटासा आहे आपला. तर मग दोन्ही कामं मी करतोय. परत मु मुलांकडं पण लक्ष द्यायला लागतं आहे. एक मुलगी अडीच वर्षाची आहे, मुलगा पहिलीला आहे. आणि इथून शाळा आहे, गाव आहे आमचं पाच किलोमीटर लांब आहे. तर आम्ही इकडं मळ्यामध्येच राहतोय. मळ्यात म्हणजे शेतीमध्ये, इकडं ज आमच्याकडं झापाकडंच म्हणतात असं, पण शेतामध्येच राहतोय. अशा पद्धतीत आमचं हे छो माझं हे छोटंसं कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे मित्रांनो. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि चॅनलला नवीन जर असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.